हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाऊस तर काय आहे येऊन जाऊनच, आणि आत्ता संध्याकाळचे पाच वाजले आणि म्हणजे दुपारपासूनच आहे, त्याच्यामुळे आत्ताच बाहेर पडले, जरा कमी झाला म्हणून. तर आल्यावर बघते तर काय, तर जे काही शिराळं म्हणजे थोडक्यात जे काही दोडकं आहे त्याच्यावर दोडके लागलेले आहेत, छोटे छोटे आता लागायला सुरुवात झालेली आहे आणि खूप सारी फुलंसुद्धा येत आहेत. पण ना पाऊस असल्यामुळे ती फुलं वगैरे गळून जाण्याचे चान्सेस खूप आहेत आणि खूप गळूनसुद्धा गेलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवते बघा. सो हा एक पडला आहे नुकताच आहे बघा, आणि याला हात नाही लावू शकत आपण, कारण की मग नंतर ना त्याची जी काही वाढ असते ना ती मग खुंटली जाते. थोडक्यात काय तर ती वाढ वाढ होत नाही त्या फुलांची. फुलांना हात लावलात, फळांना हात लावलात तरी त्याच्यावरती लगेच इफेक्ट पडतो त्यांच्या, त्याच्यामुळे आपण त्याला हात नाही लावणार आहोत. आणि हे बघा इथे दोन एक आता फुलातून बाहेर येतात नुकतेच, आणि खाली खूप सारी फुलं आहेत ना गळून पडली आहेत, ती पावसामुळे सगळी गळून पडलेली आहेत आणि अजून मोठी अशी दिसत नाही आहेत, कारण की आता नुकतीच ही लागायला स्टार्ट झाली. बघा इथे एक आहे, परत आता ही दोन इकडे लागतात ती. तर हे वाढले वाढले तर खूप मोठेसुद्धा होतात, म्हणजे आपल्या हातापेक्षा पण खूप मोठे होतात. तर गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल एक ठेवलेलं होतं बि बियासाठी, तर ते तसंच ठेवलं. एखाद्या ह्याच्यामध्ये जर चांगलंच लांब लचक असेल ना तरच ठेवलं, असं कोणतं पण ठेवलं जात नाही, जे लांब लचक असतं ना तेच ठेवलं जातं सरळ असं. आणि नंतर मग ते झाडावर वेली म्हणजे थोडक्यात वेलीवर पूर्ण सुकलं ना की काढलं जातं आणि नंतर मग आतल्या ज्या काही बिया आहेत त्या पण काढल्या जातात, नाहीतर मग घराच्या एका साईडला कोपऱ्यात वगैरे लावून ठेवलं जातं. मी आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली असेल की ना काय काय जे भेंडे असतील, शिराळं असेल किंवा अजून जे काही फळभाज्या असतात ना त्यातल्या ठेवलं जातात झाडावरती आणि नंतर मग सुक वेली सुकल्यानंतर ना काढून एका घराच्या कोपऱ्यावरती किंवा खिडकीला वगैरे बांधून ठेवले जातात. भेंडे पण असतात, सुकलेले भेंडे झाडावरचे. तर आता ना कुठे कुठे दिसत आहेत, त्याच्यामुळे हा बघा इथे पण एक आहे वरती, हा बघा तुम्हाला सरळ दिसेल बघा इथे एक आहे, हा इथे एक आहे. आता हे येतात ते फुलातून ते आहेत. तर असे बरेच सगळीकडे छो दिसत आहेत छोटे छोटे. तर हे बघा इथे मगाशी मी दाखवलं ना, तर तो हा आहे, हा बघा हा इथे एक आहे आणि हा इथे एक आहे, हा बघा. सो हे वरती आहेत, सो हे अजून झाले नाहीत तयार. सो हे झाल्यावरती मी तुम्हाला एकूण तीन आहेत, हा एक खाली आहे तो, त्याच्यानंतर हा एक आहे आणि हा एक आहे. आणि आता फुलातून पडतात ती वेगळीच आहे. तर ही बघा ही जी अशी फुलं येतात. सो तेव्हा कसे जेव्हा लावलं होतं ना तेव्हा मी कन्फ्यूज होती की बाबा ह्याच्यामध्ये शिराळच आहे की पडवळसुद्धा आहे. सो पडवळ जेवढं एक लागलेलं ना तेवढंच होतं. बघा इथे पण एक आहे जे झाकून ठेवलेलं आहे, कारण की ना पाऊस आता माकडं वगैरे खूप म्हणजे ह्या साईडला फिरकायला लागली घराकडे वगैरे, मग ते आहेत ना सगळं खाऊन टाकतात. आणि मेन म्हणजे ना पावसामुळे ना सगळी वाट लागली आहे, म्हणजे सगळी पानं वगैरे बघा अशी पूर्ण सगळी खराब होऊन गेली, फुलं पण अशीच खराब होऊन जातात. तर ते ह्यावेळेस पाऊस खूप असल्यामुळे ना भाज्यांवरती थोडा इफेक्ट पडलेला आहे सगळ्याच भाज्यांवरती. तर सगळं म्हणजे वाट लागली आहे.
सो जोपर्यंत ते छान मोठे होत नाहीत ना तोपर्यंत आपण कशालाच हात नाही लावणार आहोत, कारण की हात नसतो लावायचा. सो फुलं पण येतात पडवळला वगैरे, पण पडवळची फुलं खूप नाजूक असल्यामुळे ना लगेच पावसाच्या ह्याच्याने गळून जातात. आणि हे बघा छोटे छोटे आता ना पडतायत दोडके, बघा इथे तुम्हाला बघायला मिळेल छोटे छोटे आता फुलातनं बाहेर पडतात. सो जरा पाऊस नसता ना तो खूप सारी तुम्हाला ना आता इथे लटकलेले दिसले असते दोडके, कारण की पाऊसच इतका त्याच्यामुळे ते जी फुलं येतात ती सगळी गळून जातात. आणि पाऊस असा खूप म्हणजे हळू असं येत नाही, खूप जोरात येतो, त्याच्यामुळे ना सगळे वा म्हणजे सगळी वाट लागली आहे. आणि इथे बघा आता ही जी पानं तुम्हाला बघायला मिळतात ना, जी बघा कशी झाली आहेत, तर ही जी पानं आहेत ना ही आता मोठी नाही होणार, ही तिथल्या तिथे सुकून जाणार किंवा खराब होऊन जाणार, कारण की आता ना त्याच्यावरती सगळे किडे मकोडे बसलेले आहेत बघा छोटे छोटे. तर आता ह्याच्यावरती कसं असतं माहिती आहे का, एकदा एक बहर वगैरे येऊन गेला ना की त्या वेलीची जी काही पानं असते किंवा वेलींची जी काही वाढ असते ना ती खूप कमी होत जाते. तर ही बघा इथे पण ही वे वाढ आहे ती बघू शकता तुम्ही, कमी झाली आहे बघा पूर्ण. तर हे बघा मी थोडी ना पानं वगैरे साईडला केली आहेत. तर हे बघा हे बऱ्यापैकी पडलेलं आहे. आणि हे जेव्हा तयार होतात ना ही दोडकी, तुम्हाला हे वरून ना त्याचं जे स्ट्रक्चर आहे ना, ज्या काही अशा लाईन दिसतात ना, हे तुम्हाला कडक वाटतील, पण आतला जो गाभा असतो ना, हे जे पूर्ण काढलं जातं सोलरने, पण भाजी त्याची एक नंबर लागते. हा भाजी तुम्ही आतमध्ये कार टाकू शकता किंवा आम्ही आमच्याकडे तर आम्ही कोलीम वगैरे टाकतो. त्याच्यामुळे ना हे जर तुम्ही काढलं ना वरचं, तर आतला जो भाग असतो तो असा एकदम नरम असतो, आपल्याला वाटतं की वरून खूप कडक दिसतं, तर आतमध्ये पण कडक असेल, पण दोडक्याच्या आतमधला जो भाग असतो तो एकदम मऊ असतो आणि भाजीला पण छान लागतो. आता हा खूप मोठा झालेला आहे बघा त्यातल्या त्यात, हा बघा अजून तो कोवळाच आहे तसा, तसं मोठा व्हायला अजून ह्याला टाईम आहे. सो बघू, हे बघा मस्त झाला आहे एकदम हिरवागार. आणि त्याच्या साईडला बघा हा एक आहे. तर अशी एक पाच सहा एक दोडकी आहेत ना ती पडलेली आहेत. तुम्ही शिराळसुद्धा म्हणू शकता किंवा दोडकी पण म्हणू शकता. तर अशा पद्धतीने ह्या वेलींवरती बघा असंख्य फुलं येते बघायला मिळतील तुम्हाला. बघा सगळीकडे फुलं आली आहेत. फक्त जरा पाऊस कमी झाला असता ना तर अजून दोडकी छान लागली असती आणि खूप मस्त लागतात. सो नॉर्मलसुद्धा तुम्ही कांदा म कांद्यामध्ये वगैरे भाजी करू शकता किंवा तुम्हाला आतमध्ये कोलीम वगैरे टाकून करायचं असेल ना तर तुम्ही तसं पण करू शकता. तर अशा पद्धतीने मस्तपैकी दोडकी लागायला स्टार्ट झालेली आहे. सो अजून बहर खूप आहे, कारण की बघा आता नुकतीच कळ्या वगैरे येतात. हे बघा इथे पण आहेत येलो कलरची फुलं आहेत ही बघा मस्तपैकी. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत, कारण की पाऊस पण खूप उठला आहे. म्हटलं चला थोडाफार जो काही व्हिडिओ बनवता येईल तेवढा बनवूया. आणि अशा पद्धतीने इकडे लागलेले आहेत. सो जेव्हा कधी आता हे काढायला होतं, जेव्हा कधी चांगले मोठे होते ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आता ह्यांची साईज आहे ना पटकन वाढते, म्हणजे काकड्या काही जे काही असेल ना ते झपाट्याने त्यांची वाढ होते, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवेन. आता हे फार कमी आहेत, छोटे आहेत. सो चला आता थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.